हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा जो टॉपिक आहे यामध्ये वर्ग कसे काढावे ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलो. ठीक आहे, आता बघा वर्ग करण्याची तुम्हाला प-, वर्ग पाठ करण्याची गरज नाही, तर एकदम आपण शॉर्ट पद्धतीने समजेल त्या भाषेमध्ये आपण शिकवण्याचा इथे प्रयत्न करूया. तर क-, तुम्हाला वर्ग पाठ करायची अजिबात गरज बी नाही आहे, कारण अकरा ते नव्याण्णवपर्यंत वर्ग कसे काढतात हे ट्रिक्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ठीक आहे, चला तर स्टार्ट करूया. तर बघा आता अकरा ते नव्याण्णवपर्यंत वर्ग कसं काढायचं आता मी सांगतो बघ. ठीक आहे, अकरा ते नव्याण्णवपर्यंत कोणतेही नंबर घ्या, पहिले सिंपलपासून घेऊ आपण. मला सपोज बाराचा वर्ग काढायचा आहे, बारा लिहून घेतो आणि याचा वर्ग काढायचा आहे. नंतर काय करायचं आहे, एक अशी प्लस साईन करा. ठीक आहे, आता मी छोटं काढतो, भरपूर काढायचं आपल्याला. ठीक आहे, म्हणून छोटं छोटं काढतो, दिसतंय तुम्हाला. ठीक आहे, तर आता बघा याच्यामध्ये एकक स्थानी संख्या, आता याच्या अगोदर जो प्लस काढलाय इथं दोन अंकी, इथं दोन अंकी उत्तर आलं पाहिजे, इथं पण दोन अंकी आलं पाहिजे. ठीक आहे, दोन्ही साईडला दोन अंकी आलं पाहिजे या ठिकाणी. मग करायचं काय, दोनचा वर्ग, एकक स्थानी संख्या किती आहे, बाराचा दोन आहे, मग दोनचा वर्ग करायचा. दोनचा वर्ग कसं कर-, कसा करायचं, दोनचा वर्ग चार होतो, मग इथं लिहिताना काय करायचं, झिरो चार लिहायचं. ठीक आहे, आता नंतर त्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, दो दशक स्थानी संख्या एक आहे, एकचा वर्ग करायचा आहे, एकचा वर्ग एकच होतो, पण इथं झिरो एक लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता नंतर काय करायचं आहे की या सर्वांचा गुणाकार करायचा आहे. कसं, एक गुणिले दोन गुणिले दोन करायचं. आता गुणाकार करा, बे एक बे, बे दोन्ही चार, मग हे चार कुठे लिहायचं बघा, उजव्या साईडला एक अंक सोडून चार इथं लिहायचं, बरोबर आहे. या सगळ्यांची काय करायची, बेरीज करायची. आता बघा इथं काय नसतो म्हणजे झिरो असतो, चार बरोबर आहे, शून्य चार चारच असतो, इथं काय नाही म्हणजे झिरो आहे, एक एक एकच असणार, म्हणजे बाराचा वर्ग किती असणार, एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा बाराचा काढलंय, आता मी सोळाचा वर्ग इथे काढतो. बघा मला सोळाचा वर्ग या ठिकाणी काढायचा आहे, मग करायचं काय, तसंच प्लस साईन द्यायचं, प्लस साईन. ठीक आहे, थोडं मोठं काढतो, प्लस साईन इथं काढतो. ठीक आहे, प्लसचं. आता इथं पण दोन अंकी झालं पाहिजे. करताना काय करायचं बघा, सहाचा वर्ग करायचं, सहाचा वर्ग छत्तीस होतो, मग छत्तीस कुठे लिहायचं, इथं लिहायचं. ठीक आहे, आता नंतर काय करायचं आहे, दशक स्थान संख्या किती आहे, एक आहे, एकचा वर्ग करा, एकचा वर्ग काय होतो, एकच होतो, मग इथं झिरो एक लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता नंतर काय करायचं आहे, या सर्वांचाच गुणाकार करायचा आहे, एक गुणिले सहा गुणिले दोन, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा. पण हे बारा कसं लिहायचं मित्रांनो बघा, बारा कसं लिहायचं, इथं बारा आहे ना, बारा, हे बारा, हे दोन कुठं लिहायचं, या साईड, या साईडला एक अंक सोडून दोन लिहायचं आणि एक कुठं लिहायचं, इकडचा अंक सोडून इथं एक लिहायचं. ठीक आहे, आता सर्वांची बेरीज करायची. आता बेरीज करताना कसं होते बघा, इथं शून्य, इथं काय नसतं म्हणजे शून्य असतो, सहा शून्य सहा होते, तीन आणि दोन पाच होते आणि एक आणि एक दोन, म्हणजे सोळाचा वर्ग किती होणार, दोनशे छप्पन होणार. ठीक आहे, आता आपण थोडं अवघड लेवलला जाऊया. अवघड लेवल तिथं बघा, आता मी वीसचा, आता मला सपोज मला प-, किती पंचवीसचा वर्ग काढायचा आहे, सव्वीसचा वर्ग काढू आपण. ठीक आहे, सव्वीसचा वर्ग सव्वीसचा वर्ग करताना सेम तसंच करायचं आहे, असा प्लस साईन करून टाका करून घ्यायचा आहे. ठीक आहे, एकक स्थानी संख्या किती आहे? सहा, सहाचा वर्ग करा, सहाचा वर्ग छत्तीस होतो, मग इथं छत्तीस लिहून घ्यायचं. आता परत दोनचा वर्ग करा, दोनचा वर्ग चार होतो, मग काय कसं लिहायचं? झिरो चार लिहायचं, बरोबर आहे. आता नंतर काय करायचं आहे, सगळ्यांचं गुणाकार करायचा आहे. गुणाकार करताना कसं करायचं बघा, दोन गुणिले सहा गुणिले हे दोन डोक्यावरचे, साईन दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस आले. आता हे चोवीस कसं लिहायचं? तसंच सेम हे चार कुठे लिहायचे, हे एकक स्थानी चार आहे, मग इकडचं एक अंक सोडायचं, चार कुठे लिहायचं, याच्या खाली लिहायचं, बरोबर आहे. आणि दोन कसं कुठं लिहायचं, हे शून्य सोडून त्याच्या खाली दोन लिहायचं, चारच्या खाली. आता सगळ्यांची बेरीज करा. आता बघा सहा शून्य सहा होतो, तीन आणि चार सात होते, बरोबर आहे. आणि चार आणि दोन सहा, म्हणजे सव्वीसचा वर्ग किती आलं? सहाशे शहात्तर आलं. या ठिकाणी आपण अजून समोरचं बघूया. या ठिकाणी बघा समोरचा आपण वर्ग काढूया. मला अठ्ठावीसचा वर्ग काढायचा आहे, समजा अठ्ठावीसचा वर्ग. ठीक आहे, अठ्ठावीसचा वर्ग याच पद्धतीने वापरायचं, दुसरं काही चेंज नाही करायचं, प्लस साईन करून घ्यायचं. ठीक आहे, आता नंतर काय करायचं आहे, एकक स्थानी संख्या किती आहे? आठ आहे. आठचा वर्ग करा, आठचा वर्ग काय होतो? चौसष्ट, मग चौसष्ट इथं लिहायचं. ठीक आहे, नंतर काय करायचं आहे, दशक स्थानी संख्या किती आहे? दोन आहे, दोनचा वर्ग किती होतो? चार, मग इथं किती? झिरो चार लिहायचं. आता नंतरच्या तिसऱ्या म्हणजे दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं, सगळ्यांचं गुणाकार करायचं. बे आठी सोळा, सोळा दोन्ही बत्तीस होते. बत्तीस कसं लिहायचं बघा, तुम्हाला सांगितलं होतं, पहिले एक अंक सोडायचं, इथं दोन लिहायचं. बघा असं बत्तीस लिहितो ना आपण, बघा दोन एकक स्थानी संख्या दोन आहे, एक अंक सोडून नाही का दोन इथं लिहायचं. आज जे तीन आहे, आता शून्य सोडून काय लिहायचं, शून्य सोडून नाही का त्याच्या खाली म्हणजे चारच्या खाली काय लिहायचं, तीन लिहायचं. आता यांची बेरीज करायची, चार चार येतो, सहा दोन आठ होतो, चार आणि तीन सात, म्हणजे अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी आलं. ठीक आहे, आता मी अवघड लेवलचे अजून घेतो. आता मला समजा एकोणसाठचा वर्ग काढायचा आहे. ठीक आहे, इथं काढतो मग एकोणसाठचा वर्ग. ठीक आहे, एकोणसाठचा वर्ग सेम असंच काढायचा आहे. कसं एकोणसाठचा वर्ग बघा, एकोणसाठचा वर्ग तिथं थोडं फ्लॅश येतो. ठीक आहे, फ्लॅश येतो कुठे तुम्हाला बघू द्या मित्रांनो. ठीक आहे, इथे येतो फ्लॅश. ठीक आहे, हां ठीक आहे, असं साईन करून घ्यायचं. आता नंतर काय करायचं आहे, परत एकक स्थानी संख्या नऊ आहे, नऊचा वर्ग करा एक्याऐंशी, इथं एक्याऐंशी लिहायचं. नंतर आता काय करायचं आहे, पाच, पाचचा वर्ग पंचवीस होतो, मग इथं लिहायचं पंचवीस. ठीक आहे, आता काय करायचं आहे, नंतर सगळ्यांचा गुणाकार करा, नऊ पाच पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन्ही नव्वद होते, मग नव्वद बघा एक सोडून शून्य द्या, इथं नऊ लिहायचं. ठीक आहे, आता नऊ लिहिताना काय बघा इथं दिसत नाही आहे, ठीक आहे फ्लॅशमुळे. ठीक आहे, तर समजून घ्या. बघा इथं नव्वद आहे, बघा नव्वद आहे ना, नव्वद नव्वद नऊ शून्य कुठे लिहिलं, इथं लिहिलं, आणि नऊ कुठे लिहिलं, पाचच्या खाली. सरळ सरळ यांची बेरीज करायची आहे. ठीक आहे, बेरीज करताना बघा इथं एक एक आहे, इथं शून्य आहे, म्हणजे एक येणार, इथं काय येणार, आठ येणार. ठीक आहे, आता पंचवीस आणि नऊ किती होतात, चौतीस, बरोबर आहे, किती होतात चौतीस. पंचवीस आणि बघा आता असं करू आपण, नऊ आणि पाच चौदा, चौदाशी चार, हातचे आले एक, बरोबर आहे. मग किती आलं चौतीस, म्हणजे काय तीन हजार चारशे एक्क्याऐंशी आलं. या ठिकाणी बघा तुम्ही आता मी जे जसं वर्ग काढलं मित्रांनो, तुम्ही अकरा ते नऊ नऊपर्यंत याच पद्धतीने वर्ग काढायचा आहे समोर, ठीक आहे. तुम्हाला मी सांगितलं वर्ग कसे काढतात शॉर्ट पद्धतीने, तर तुम्ही याचं घरी नक्की ट्राय करायचं आहे आणि कसं वाटलं ते कमेंट कमेंटमध्ये पण सांगायचं आहे. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, टेक केअर.